मी रामकृष्ण मोरे स्वागत करतो आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याकडे येवला तालुक्यातील घटस्फोटित मुलीचा बायोडाटा आलेला आहे. त्यांची अपेक्षा अशी आहे की मुलगा हा शेतकरी असला पाहिजे, स्वतःची पाच एकर शेतकरी बागायत असलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि मुलीचं वय हे पंचवीस रनिंग आहे. मुलीचं शिक्षण टी वाय बी कॉम झालेलं आहे. मुलीचा रंग गोरा आहे. मुलगी दिसायला अतिशय सुंदर आहे आणि मुलीची कास्ट ही हिंदू शहाण्णव कोळी मराठा आहे. जर कोणी येवला तालुक्यातील कोणी हे स्थळ व्हिडिओ बघत असेल किंवा तुमचे कोणी येवला तालुक्यातील असं स्थळ, असा मुलगा कोणाकडे जर असेल तर आमच्या कार्यालयाशी संपर्क करा, त्यांचा बायोडाटा आम्हाला शेअर करा आणि <clears throat> आपलं लवकरच आपलं नाव नोंदणी करा आणि आपली बायोडाटा आम्हाला शेअर करा. तुम्ही जर असेच नवीन व्हिडिओ बघण्याची तुमची इच्छा असेल, असेच नवीन मुला मुलींचे बायोडाटा तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.